नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव कॅम्पमधील गोविंदनगर नामपूर रोड परिसरात 10 सप्टेंबर रोजी दुपारी 2:30 वाजता घडलेली घरफोडी संपूर्ण परिसराला हादरवून गेली. शांत परिसरातील एका घराचे कुलूप तोडत चोरट्यांनी लोखंडी कपाट फोडून 42,950 रुपये रोख रक्कम आणि 30,000 रुपयांचे सोन्याचे टॉप्स असा एकूण 72,950 रुपयांचा ऐवज लंपास केला. या धक्कादायक घटनेनंतर फिर्यादी संगीता सुरेश चौधरी यांनी तातडीने कॅम्प पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. पोलिसांना गुन्ह्याची माहिती मिळताच शहरभर सतर्कतेची घंटा वाजली. पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, कॅम्प पोलीस ठाण्याचे API Deepak Patil यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रूपचंद पारधी, किरण पवार, लखन पवार, कैलास सोनवणे, महिला पोलीस भारमल आणि पोलीस हवालदार राजपूत यांचे पथक घटनास्थळी धावले. पथकाने पारंपरिक तपासाऐवजी तात्काळ तांत्रिक साधने आणि CCTV फुटेजचा वापर करून चोरट्यांचा मागोवा घेतला. अवघ्या 2 तासांच्या आत गुन्हेगारांचा ठाव ठिकाणा मिळवून पोलिसांनी शिताफीने छापा टाकत त्यांना पकडले. एवढेच नव्हे तर चोरी गेलेला संपूर्ण मुद्देमालही फिर्यादीच्या ताब्यात परत मिळवून दिला. या वेगवान आणि अचूक कारवाईने परिसरात पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दलचा विश्वास अधिक घट्ट झाला आहे. नागरिक व व्यापारी वर्गाकडूनही पोलिसांच्या दक्षता, तत्परता आणि तांत्रिक कौशल्याचे जोरदार कौतुक होत असून ही कारवाई पोलीस दलाच्या जबाबदार आणि कुशल कामगिरीचे उत्तम उदाहरण ठरली आहे.
काल दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीतील गोविंदनगर नामपूर रोड या ठिकाणी एका घरामध्ये दिवसा घरफोडी झाली. सदरचे जे काही मालक होते ते थोड्या वेळासाठी बाहेर गेले आणि त्यांच्या घरामध्ये घरफोडी झाली अशी माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ स्टाफ रवाना केला घटनास्थळी आणि आमच्या पोलीस हवालदार किरण पवार असतील, त्याचबरोबर लखन पवार असतील आणि त्यांच्या टीमने तात्काळ तिथले CCTV footage check केले. त्याच पद्धतीने आम्ही त्या कंट्रोलला जे कॅमेरे आहेत ते कंट्रोलच्या कॅमेऱ्यांमध्ये तपासणी केली असता त्यांना काही संशयित इसमांचे चेहरे तिथे दिसून आले. त्यानंतर त्यांनी त्याच पद्धतीने सापळा रचला आणि सापळा रचताना ते चोर मालेगाव सोडून जात असताना ते मिळून आले आणि ते दोघंही घरफोडी करणाऱ्या चोरांना आपण पकडलेलं आहे. त्यामध्ये ज्या चोरीला गेलेला जो मुद्देमाल होता त्यांच्यामध्ये 42,000 रुपये 950 रोख आणि सोन्याचे 3 ग्रॅमचे दागिने असे 72,950 रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. दोघं आरोपींना आपण आता अटक केलेली आहे, त्यांचा PCR घेतलेला आहे. दोघंही आरोपी हे धुळे या शहराकडचे आहेत. पुढील तपास चालू आहे. त्यासाठी आमच्या टीमने विशेष मेहनत घेऊन ही घरफोडी उघडकीस आणलेली आहे. आमच्या माननीय SP साहेब आणि ॲडिशनल साहेब, SDP साहेब यांच्या मार्गदर्शनासाठी खाली हा तपास करण्यात आलेला आहे.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज TV51 news. आमचा यूट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.